सध्या असे डोळे नको करू तू, लय वळवळ करायला लागला म्हणते तू. तू पुन्हा भुकायला लागला म्हणत्या. अरे आम्ही मुंबईत होतो तवर तर तू भुकलाच नाही अजिबात. तू तर दिसला बी नाही कुठं. आम्ही पाहत होतो तुला, तू घरात नव्हता, तू रस्त्यानं नव्हता आणि बेडा पुन्हा भुकाला. मी कायद्याचा अभ्यासक आहे. अरे कायचा कायद्याचा अभ्यासक तू? तू फायद्याचा अभ्यासक आहे. तू कायचं गरिबाचे केस लढतो? तू जर खरंच कायद्याचा अभ्यासक असता तर तू म्हणतो 50%च्या वर आरक्षण जाता येत नाही, हे कायद्यात बसत नाही. आणि मग जेव्हा आरक्षण 52% झालं तेव्हा तू कुठे गेला होता? तू कोण गरिबाच्या बाजून लढला नाही मग? तू तर असं चांगल्या कामासाठी तू इथं एक केस लढेल दिसत नाही आम्हाला, कारण की तू बी 60%वरच वकील व्हायला दिसतो ना, म्हणून तर तू तिथं हे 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 असा तसा नाटकं करतो, काही असे डोळे करतो. तुला जर चांगले मार्क असते तर तू बाकीचे वकील किती व्यवस्थित बोलत्या, व्यवस्थित युक्तिवाद करत्या. तू तर हे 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 जरांगे तू ग्राउंड पे नहीं आ सकता, GR आला, GR आला आणि जरांग्याला घरी पाठवायचा GR आला. तू तर इतके येडेचाळे करतो. तो बरोबर आहे, तो आरक्षणामुळे झाला, पण तो तवा 50%च्या वर आरक्षण गेलं तो काहीतरी 93ला, तेव्हा तो ज्याने त्याची का टाकायला पाहिजे होती, कारण की गरीब दुबळ्याच्या बाजूनं तो लढायला पाहिजे होतं. आणि तो म्हणतो 50%च्या वर आरक्षण नेणं कायद्यात बसत नाही. तू कायद्याचा अभ्यास नाही करीत भाऊ, तू फक्त तुझ्या फायद्याचा अभ्यास करतो. तो कधी गरिबाची बाजू आज लोक मांडली नाही. तू सगळ्या मोठ्याल्या पार्ट्याच्या बाजू मांडतो आणि तू कायचा गरिबासाठी लढतो. आणि आता जरा भुकणं बंद कर, नाही पिचकरी ना आता फवारा चालू करून थांब, तुला फवारा चालू करतो आता. आणि त्या तोंडावर ना हे पाय, हे पाय, याचा फवारा आहे ना तो तोंडावर मारीन मग. हां, जादा बकबक नाही करायची बेटे, आता लय भुकराल तू मराठ्याच्या विरोधात. आवाज बंद करतो आता. हा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.